नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
समाजातील रंजल्या गांजलेल्यांची सेवा करत आमदार सुनील शेळके हे खऱ्या अर्थानं संतांची शिकवण आचरणात आणत आहेत, असे गौरवोद्गार मावळ तालुक्यातील दिंडी प्रमुखांनी गुरुवारी काढले. मावळ तालुक्यातील पंढरपूर पायीवारी करणाऱ्या सर्व वारकऱ्यांना पोशाख देऊन कृतज्ञता व्यक्त केल्याबद्दल दिंड्यांच्या वतीनं आमदार शेळके यांना धन्यवाद देण्यात आले. आमदार शेळके यांच्या निवासस्थानी श्री क्षेत्र घोरावडेश्वर दिंडीचे अध्यक्ष मुकुंद राऊत, सचिव संतोष शेलार, खजिनदार गुलाब शेलार, मावळ तालुका दिंडी समाजाचे अध्यक्ष तुकाराम गायकवाड, सल्लागार रोहिदास धनवे, कार्याध्यक्ष नारायणराव ठाकर, तुकाराम गाडे, सहसचिव निवृत्ती जाधव, पवन मावळ दिंडीचे विठोबा येवले, बाळासाहेब गायकवाड, उत्तमराव बोडके, किसन बोंडवे, छबुराव कडू, श्री विठ्ठल परिवाराचे अध्यक्ष गणेश जांभळे, नितीन काकडे, लक्ष्मण सातकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील विविध दिंड्यांच्या वतीनं आमदार शेळके यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. धर्माला राजाश्रय देण्याचं काम आमदार शेळके करत आहेत. त्यामुळे मावळ तालुक्यात धार्मिक वातावरण, संस्कार चांगले जोपासले जात आहेत. वारकरी संप्रदायासाठी भव्य कार्यक्रम आयोजित करून देखील आमदार शेळके कधीही व्यासपीठावर जात नाहीत. यातून त्यांचा विनम्र स्वभाव आणि निरपेक्ष सेवाभाव दिसून येतो. आम्ही वारकरी विठ्ठलाला भेटायला आतुर असतो, त्याप्रमाणे मावळ तालुका सुनील अण्णाला भेटायला आतुर असतो, अशा शब्दात यावेळी मान्यवरांनी त्यांच्या भावना व्यक्त केला. वारीमध्ये सर्व दिंड्यांना भेट देण्यासाठी यावे असं आमंत्रण दिंडी प्रमुखांच्या वतीनं आमदार शेळके यांना देण्यात आलंय. त्याचा आमदार शेळके यांनी विनम्रपणे स्वीकार केला. वारीच्या काळात दिंड्यांना लागेल ती सर्व मदत करण्याची ग्वाही देखील आमदार शेळके यांनी यावेळी दिली आहे.
कर्तृत्व आणि नेतृत्व कसं असावं याचं एक जिवंत उदाहरण म्हणलं तर या ठिकाणी अण्णा म्हणलं तर वागू होणार नाही. आपण तुम्ही आम्ही सर्व वारकरी पंढरीशी जारे आल्यानु संसारात दिनाचा सोयरा पांडुरंग वाट पाय उभा भेटीची आवड कृपाळू तडी उतावीळ. जसे वारकरी पांडुरंगाची वाट पाहतात तसा मावळ तालुका अण्णांची वाट पाहत असतो की असा आमदार आमच्या तालुक्याला मिळावा. कारण त्याच्या पुढे अजून जाऊन सांगतो, नुसतं वारकऱ्यांचीच अण्णा आपण सेवा करत नाही. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोच साधू ओळखावन देव तिथेच जाणावा. कारण आज पलीकडच्या ऑफिसमध्ये जाऊन जर पाहिलं तर खरोखर जे का रंजले गांजलेले ज्यांना कुणीच नाही त्यांना अण्णा तुम्ही आहेत. आणि असा आमदार आमच्या तालुक्याला लाभल्याच्या नंतर आम्ही स्वतःला या ठिकाणी धन्यवाद समजतो. आणि तुम्ही आज या ठिकाणी वारकऱ्यांचा पोशाख दिला म्हणून आमच्या वतीनं एक
मालिकेचा उल्लेख करा ना.
त्याचप्रमाणे या ठिकाणी अण्णांनी मालिका देखील दिलेल्या आहेत आणि आपल्या विठ्ठल परिवाराच्या वतीनं मग हरिभक्तपरायण नितीन महाराज काकडे असतील, खरोखर चांगलं नेतृत्व या ठिकाणी नितीन महाराज काकडे देखील करतात आणि त्यामध्ये जो आपला सप्ताह असतो त्या सप्त्याचं नियोजन पूर्ण महाराष्ट्रभर या सप्त्याची नोंद नोंद घेतली जाते. अशा पद्धतीचा सप्ताह अण्णांनी आमदार होण्याच्या अगोदरपासून चालू केला आणि आमदार असताना देखील तो अव्याहतपणे चालू ठेवला. खरोखर एक जसा आषाढी पायवारी सोहळा संपूर्ण जगभर त्याची ख्याती आहे, तशी अण्णाची ख्याती या सप्त्यामुळं आणि वारकऱ्यांच्या सन्मानामुळं झालेली आहे. म्हणून या ठिकाणी अण्णाचा कृतज्ञ म्हणून या ठिकाणी आपण सन्मान करतोय. तत्पूर्वी धन्य महाराज या ठिकाणी दोन शब्द बोलतील.
रामकृष्ण हरी. मस्तक पायावरी या वारकरी संतांच्या आषाढी वारीला पायी जाणाऱ्या संपूर्ण मावळ तालुक्यातील 5,500 वारकऱ्यांना आपल्या तालुक्याचे
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.